होत आहेत म्हणून मला पण थोडा धावत जायला लागतोय. झाड झाड कसले धावतात बघा. तर नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर हा गावचा आहे आपला सेकंडवाला व्लॉग, म्हणजे लास्ट हा होता तो मी मुंबईवरून गावी आलो त्याचा होता. आणि आता हा त्याच दिवशी सेकंड व्लॉग मी चालू केला आहे. तो असा आहे की आता आम्ही जातो आहे होमाची लाकडं आणायला. तर पुढची इन्फॉर्मेशन आता पप्पा देतील, काय तुम्ही सांगा आता.
चला आता आम्ही निघालो आमची होमाची लाकडं आणायला. पूर्ण आमचा गाव असं लाकडं आणतो आम्ही आणि लाकडं आणून होळीवरती आमच्या ठेवतो तिथे. आज दिवसभर ते काम तेच आम्हाला आहे की आमची लाकडं आणणं, सर्व जमा करणं होळीसाठी, हेच आमचा खासियत आहे कोकणातला. म्हणजे लोक जीवाचं रान करतात की ह्या होमासाठी आणि होळीसाठी.
बघितलं आमचे मोठे ब्लॉगर कसे बोलतात ते. तर तुम्ही पुढे जावा, मी त्या आकाशला घेऊन येतो तिकडे. हां, आणि जसं की पप्पा बोलले की आता होमासाठी आम्ही लाकडं जमा करतोय, तर आता तिकडे आलो आहे. तर तुम्ही बघा पुढे कशी काय प्रोसिजर असते ती, आणि मी पण बघतो. आता बघताय हा एवढा मोठा लाकूड आहे, आता हा घेऊन जायचा आहे. याची प्रोसिजर पुढे बघूया आपण कसे घेऊन जातात ते. आता हा जो लाकूड बघताय तोच न्यायला ही आले बैलगाडी. हे सर्व पोरं आपली घेऊन आले बैलगाडी. आता ह्याच बैलगाडीमधनं तो हा लाकूड खेचून घेऊन जाणार होळीसाठी. ए उठे! आणि ह्यांना तुम्ही ओळखता, पोरींचा लाडका श्रेयस. काय बंड्या, कसं वाटतंय दादा साहेबाला आल्यावर?
मस्त वाटतं.
मस्त वाटतंय. आता चला बघा, हा लाकूड आता वरती चढवतोय. थोडं पुढे मागे पण कर, काढ अँगल घेऊन.
अरे ही रशी अटकल.
हे सर्व पोरांची मेहनत. हे गोल्या पहिला पकड, तो बघा तिकडे व्हिडिओ काढतोय, काय काय स्नॅप काढत बसलाय, मदत करायची टाकून.
येऊ दे, येऊ दे, गाडी गाडी.
आमचा ऋतिक मोरे जसा कॅमेरा येतो तसा जरा काम करायला सुरुवात करतोय ना, गरज नसताना पण. आता बघूया कसा मदत करतोय तो. पुढून काढली बघा बघा, लावलं जोर. लाकूड घेऊन निघालो आम्ही लोक सर्व. तर लाकडं घेऊन निघालेलो आहे आम्ही लोक. होळीच्या जिथे आपला होम जळतो ना तिकडे निघालोय. आता अर्धी त्या साईडला कापतात आहेत आणि हा एक मोठा आपला होमाचा लाकूड असतो तो आता घेऊन निघालो बैलगाडीमधून. आपण आलोय होलीच्या नेमावरती आणि इकडे आपली जो होम लागतो तो ही जागा आहे, हे तुम्ही बघताय. आता ही लाकडं आपण इकडेच लावणार आहोत. लाला जास्त काम निघाला. <laughs> हे बघा, असे हा एक मोठा लाकूड, त्या सोबतीला हे असे एवढी लाकडं आहेत. गावीची होळी आहे ना खूप मोठी जळते. हा बॉडीगार्ड, गावी होळी खूप मोठी जळते सॉरी. तिकडचे सर्व लाकडं झाले, आता दुसरी लाकडं आणायला परत पोरं निघाले आमची, बघू शकताय. हे बघा गेली धावत धावत पुढे सगळी. दमलास काय?
जमलेलं आहे खूप इथे काम करून आणि अशा प्रकारे बहुतेक लाकडं नेऊन झालेले आहेत आणि थोडीशी शिल्लक आहे, ते आता न्यायचा प्रयत्न आमचा चालू आहे. आणि ते बघा तिकडे काम करत आहेत तिकडं. तर व्हिडिओ पूर्ण बघत राहा आणि सबस्क्राईबसुद्धा करून घ्या, <laughs> लाईक शेअर.
तू किती उचलून नेलेस? तुझ्या चॅनलचं नाव सांग.
माझ्या चॅनलचं नाव साहिल ब्लॉग्स, लिंक देतो मी आणि नंबरसुद्धा देतो.
सबस्क्राईब.
<laughs>
<laughs> जसं तुम्ही व्हिडिओ बघताय ना, तर आता सेकंड राऊंड मारत होते, तो फर्स्ट लाकूड घेऊन गेले, त्याच्या आधी पण लाकडं घेऊन गेले आणि आता परत बैलगाडी भरून पूर्ण लाकडं घेऊन जातात आहेत.
आणि ह्याच्यानंतर अजून पूर्ण दिवस बाकी आहे, पूर्ण प्रोसिजर. तर तुम्ही व्हिडिओसोबत आणि एंडिंगपर्यंत बनून राहा. गावची होळी कशी असते ना हे पुढच्या 8 दिवस तुम्हाला बघायला भेटणार आहे. आज नाही, सॉरी, 5 दिवस जोपर्यंत मी गावी आहे तोपर्यंत तुम्हाला गावी कशी होळी खेळतात पिसाईला म्हणजे दापोलीला ते सर्व तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहेत पुढच्या आजच्या आणि पुढचे जेवढे पण येतील त्याच्यामध्ये. ते बघा आता हां तिकडे जायचं आहे तो व्हिडिओसाठी ते तळमळ बघा किती गोल्याची.
मस्त वाटतंय, चांगलं वाटतंय.
एवढा का लाजतो? गेल्या वर्षी एवढा लाजत नव्हतं, आता एवढा लाजायला लागलास, काय झालं? का तुझी गर्लफ्रेंड वगैरे काय बोलली वाटतं तुला?
नाही.
हां, मग का लाजाय का लागला सांग, बोलली काय तुला? काय काय?
काय काय नाही.
हां बघा दुसरी गाडी आलेली आहे जी आपण बोललो ना मी, ती भरून आलेली आहे.
साईडला मी गेलो.
मथुर, बकासूर, सोन्या सगळे बैल तुम्ही बघू शकता.
वर चल.
हे बघा ही एवढी लाकडं भरून घेऊन गेलेत. हा बघा आमचा ढेपशा धावतो बघ कसा. हा बघा ती लोक धावतात आहेत म्हणून मला पण थोडा धावत जायला लागतोय, कारण की व्हिडिओ नाही बनणार मग जर मी धावलो नाही तर. काकांना जास्तच घाई आहे. आणि अशा प्रकारे मी परत आलेलो आहे. बघा टर्न मारला आता जोरात आहेत एकदम. आता इथून परत धावायला चालू करणार आहात. धाड धाड कसले धावतात बघा. बाळू कुठे आलो आता आपण?
कुठे काय ना पाला.
ह्याला पण माहित नाही, मी विचारूया ना कुठे कुठे जातो आता?
काढा. आता लाकडं आणायला, लाकडं आणायला सचिन मोरेच्या इथं मालावर.
हा कुठे? ठीक आहे, मालावरती जातो आता मी. टेम्पोवरून सर्व जातो लाकडं आणायला. तुम्ही सर्व बस उभे आहेत, बसला कोण नाही.
मी हात नाही बघायला, मागील दाखव मी हात.
आला आता आलोय मालावरती तेच टेम्पोमधून. तो टेम्पो तिकडे लागलाय आणि इकडे जी अर्धी लाकडं आहेत ना ती आता घेऊन जायला आलो. गावी एवढी लाकडं लागतात होमाला ते मला खरंच माहीत नव्हतं. मुंबईला जरा कमी लाकडांमध्ये काम होतं, इथे खूप म्हणजे जिथून भेटेल तिथून लाकडं घेतलेली जातात. एवढी प्रतिष्ठेची असते गावातली होळी. चला आता इकडची पण लाकडं भरून नेतील, त्यानंतर पुढचा काय असेल ते तुम्हाला ब्लॉगमध्ये बघण्यामध्ये भेटेल. चला आता आहे ना इकडे दुपारचे वाजले 12:30 12:45 वाजलेत. इकडचा सर्व झालं आहे काम, लाकडं वगैरे आणून, आणि इथून आता निघालो घरी. घरी जाऊया, जेवूया वगैरे, थोडा व्हिडिओ एडिटिंग बाकी आहे, ती व्हिडिओ एडिट करूया आणि ते मी पोस्ट करतो लगेच. आता त्यानंतरला मग असेल संध्याकाळचा जो पण फंक्शन असेल ते तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. आणि मेन तर आज अजून एक व्हिडिओ आहे, पण ती सेपरेट बनवणार आहे, ती आजच्या ब्लॉगमध्ये नाही येणार आहे, ती आपण छकडा धरणार आहे त्याची आहे. म्हणजे थोडा आराम करूया, नंतरला मग निघूया. जे पण व्हिडिओ असतील ते तुम्हाला बघायला भेटतील. आणि शिमग्याची जी काय मजा आहे आमच्या गावातली या व्हिडिओमधनं तुम्ही बघत राहा. संध्याकाळी पण खूप इंटरेस्टिंग आहे. आणि इकडचे जवळ 7 ते 8 ब्लॉग बनणार आहेत वेगवेगळे, तर ते 1-2 दिवस लेट असे पण मी अपलोड करीन, पण करीन अपलोड, तुम्ही बघा आवर्जून. तर असा प्रकारे ना फ्रेश झालो परत, म्हणजे झोपलेलो, येऊन जेवलो वगैरे, आणि आता निघालो आम्ही लोक बाहेर. तर ज्या ठिकाणी जातो आहे ना तिकडे आपले अण्णांची बाब्यादाचा कल्पू, म्हणजे आपल्याच गावातली बैल आहेत, तर आणि छकडा वगैरे सर्व आहे. तर बैल उतरवायचे आहेत आपल्याला. तर ह्याची व्हिडिओ सेपरेट बनणार आहे नंतरला. ही शिमग्याच्या एकदम एंडिंगला मी व्हिडिओ अपलोड करेन. फक्त या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतो कुठपर्यंत जातो आहे ते, कारण की ह्या ब्लॉग्समध्ये फक्त शिमग्यामध्ये जे जे होतं ते बघायला भेटणार आहे आणि हे बैलां वगैरेच्या सोबतचे नंतर भेटणार आहे. तर मी जिकडे जाणार होतो ना तर तिकडे आलो आहे, तिथे काम चालू आहे. तर ही व्हिडिओ मी संध्याकाळी कंटिन्यू करीन जेव्हा होळीच्या नेमावरती परत जाऊ आपण. आणि आता दुसरी व्हिडिओ करतोय जी डायरेक्ट शिमग्यानंतर अपलोड होईल. ओके, दुपारची व्हिडिओ काढता काढताय ना मला अक्षरशः रात्र झाली आणि आता जवळजवळ वाजले किती, मध्ये 7-7:30 वाजलेत. मी परत जातो होळीच्या नेमावरती, थोडं अजून 2-3 काम आहेत. संध्याकाळी व्हिडिओ काढायला भेटली नाही कारण की गोप्रो आणि मोबाईल दोन्ही चार्जिंगला होते, म्हणून मला व्हिडिओ काढायला भेटली नाही. पण आता मी कंटिन्यू करेन. आता रात्रीपर्यंत जे पण होणार तुम्ही या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. अजून खूप कामं बाकी आहेत होळीच्या नेमावरती, ते सर्व तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे बघायला भेटेल. आणि आता मी आणि साहिल दोघं निघालो आमच्या वाकड्याचा बर्थडे, जसं तुम्ही लास्ट ब्लॉगमध्ये बघितलात, आज त्या बर्थडे तर केक आणायला जातो आम्ही लोक वाकवलीमध्ये बाईकने. समोर बघताय हा असा काळोख आहे. मी गोप्रो ठेवला जसं की तुम्हाला सांगितलं मगाशी. आणि आता जसं केक आणून झाला ना तर काय होळीवरती काय करणार आता, हा होळी सजवतील ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बघायला भेटेल.
होळी सजवतील आता.
आता रस्त्यावरती आहे म्हणून मी व्हिडिओ स्टॉप करतोय आणि डायरेक्ट वाकोलीमध्ये जाऊन भेटूया. चला, नाहीतर सीधा घरी येऊन भेटूया. आता परत मी आलोय होलीच्या नेमावरती आणि इकडे चालू झालंय कार्यक्रम. म्हणजे मी जे तुम्हाला बोललो की आता लावणार होळी सजवली जाईल. अरे तुम्ही इकडे आहात का? आलो आलो.
तर एवढा खड्डा खोदलाय खाली, त्यानंतरला मग हे आता वरती असे उभे केले जाणार.
थोडा थोडासा
पप्पा बघा, पप्पा बघा, फुल जोश में.
थोडासा मागे मागे घे. हा बस, हा बस, हा बस. अजून साईडला होतो.
अजूनपर्यंत आमची मंडळी टाळे आण, किती टाळे
टालं आणलं, ववलीचं टालं आणलं,
ओवळीचे टाले आणले आम्ही आता.
बघा, किती टाळे घेऊन आलेत बघा.
ते असं ओवळीचे कडाकड वाजतात मस्त.
दमलो आम्ही.
दमलं हो ना, सकाळपासून काम करतात आहेत पोरं आमची, ते अजून बाकी.
आणलास काय केक?
आणि जसं मगाशी बोललो आम्ही वाकड्यासाठी केक आणायला गेलेलो, तर वाकड्याचा केक पण मी बघा आणलाय, वाकड्या लिहूनच आणलाय. बोल. आणि आता आम्ही लोक निघालो, इकडे केक वगैरे कापून झाला आणि आता हे सर्व लहान पोरांना घेऊन जातो जेवायला. प्लॅन तर आहे पहिल्या पंक्तीमध्ये जेवायला बसायचं. आता बघूया कितवी पंगत भेटते जेवण्यासाठी, फक्त बघूया. आणि हे आहे ना अशा प्रकारे ही पूर्ण होळी तयार झालेली आहे. म्हणजे ऑलमोस्ट अजून खूप बाकी आहे, ते सर्व हे सर्व गवत वगैरे पण टाकायचं बाकी आहे. त्यानंतरला ही आपली होळी तयार होईल सजवून पूर्ण. आता वाजलेत रात्रीचे 9 वाजलेत, अजूनपर्यंत काम चालू आहे, कारण की आपली होळी सकाळी 4-5 वाजता लागते, म्हणून आता रात्रभर जागायचं आपल्याला. आता आम्ही तिघं जरा आलेलो बाहेर आणि रात्रीचे किती वाजलेत माहिती आहे, 11:15 वाजलेत. होळीच्या इकडची सर्व तयारी वगैरे झाली आणि होळी सकाळी आपली जाणार की किती 4 की 5 वाजता. तर ही व्हिडिओ मी इकडेच थांबवतोय आणि आता आपण आहे ना नेक्स्ट व्हिडिओ म्हणजे उद्याच्या ब्लॉगमध्ये जो आपला सानेवरती जो भरतो ना तो सकाळी होळीपासून चालू करतो मी कधी पण. तर ही आजच्या दिवसभरामध्ये काय काय केलं ना ते तुम्ही ह्या ब्लॉगमध्ये बघितलात. आता उद्याच्या काय काय करणार ना ते उद्याच्या ब्लॉगमध्ये बघा, म्हणजे जो सानेवरचा आपला ब्लॉग असेल त्यामध्ये. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. चला.